हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही कर्जतला आलो आहोत. कर्जतला माझ्या मामे भावाचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे लग्न जुळवणीचा जो कार्यक्रम असतो तर तो करण्यासाठी आलो आहे आम्ही. आणि हे कर्जत स्टेशन बघा, तर कर्जत स्टेशनला आता आम्ही पोचलो आहे.
थांब थांब, हाय कर हाय कर. हाय फ्रेंड्स, तर आज माझ्या मामाच्या मुलाची चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. चहा पाण्याचा म्हणजे लग्नाआधी जे लग्न जमवतो, जुळ जुळवणीचा कार्यक्रम असतो, त्याला आमच्याकडे चहा पाणी बोलतात. हा, तर नवरी अलिबागची आहे आणि आम नवरदेव आमच्या गावचा म्हणजे बानकोट बानकोटचा आहे, श्रीवर्धन बानकोट. तर आज ह्यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम आहे आणि आपल्या व्लॉगला नक्की कंटिन्यू करा. आणि इकडे बघा सगळे लेडीज बसलेले आहेत. ही माझी मावशी आहे, सर्वात छोटी, सर्वात लहान, आणि ही माझ्या भावाची बायको आहे.
ही आहे साक्षी फ्रेंड्स, तर ही माझ्या मावशीची मुलगी आहे, चार नंबरच्या मावशीची मुलगी आहे, दिव्याला राहते.
नवरीचं घर आहे कर्जतला आणि आम्ही सगळेजण इकडे आलेलो आहोत. पुन्हा एकदा सांगते, नवरी अलिबागची, ही माझी मामी आहे, हिच्या मुलाची चहा पाणी आहे. मामी इकडे बघ, मामी मामी इकडे बघ. हां हां, ही माझी मामी आहे ना, छोटी मामी, तिच्या मुलाची चहा पाणी आहे. आणि इकडे बसलेली पण माझी मावशी आहे, तीन नंबरची. आणि ते दिसत आहेत व्हाईट शर्टवाले, ते माझे मामा आहेत सर्वात मोठे. आणि लहाने मामा ते ऑफ झालेत, त्यांच्या मुलाचं चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. आणि ही बघा, ही सूरजची मम्मी आहे, ही पण माझी सख्खी चुलत मावशी आहे. हा माझा भाऊ आहे, मामे भाऊ बघा, त्याची चहा पाणी आहे आज. व्हाईट शर्ट घातले ना. तर बघा, हा माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याचा आज हा कार्यक्रम आहे इकडे, म्हणून सगळेजण जमलेत. हा बघा, हसतोय नवरदेव, लाजतोय लाजतोय, विचारायला लाज वाटते हो, काय करायचं. आता नवरी येईल थोड्याच वेळामध्ये. आणि ही बघा आमची वहिनी. हाय, ही वहिनी माझ्या दोन नंबरच्या भावाची. तिचा नवरा दाखवू का तुम्हाला? हा बघा तिकडे उभा आहे, हा तो व्हाईट शर्टवाला, त्याची ही बायको आहे.
धंबा फॅमिली आणि नागपा फॅमिलीने आपल्याला आज चहा पाण्याच्या कार्यक्रमाकरता निमंत्रित केलेलं आहे. आपणा सर्वांचं मी मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. तरीसुद्धा मंडळाच्या रीतिरिवाजानुसार मी धंबा फॅमिलीचे मुख्यतः श्री अरविंद धंबा यांना यांना विनंती करतो की की आपण जे मंडळाचे पदाधिकारी, नातेवाईक, आप्तेष्ट यांना या कोणत्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले याच्या संदर्भात माहिती द्या. जे खुलासा केलेला आहात की त्यांचे बंधू त्यांचा मुलगा श्री राज धंबा यांच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाकरता आपल्याला सर्वांना नातेवाईक, आप्तेष्ट, मंडळाचे पदाधिकारी यांना निमंत्रित केलेलं आहे. मी एक गर्वाने सांगू शकतो की राज धंबा आमच्या मंडळाचे विद्यमान खजिनदार आहेत. मी सर्वप्रथम मंडळाच्या वतीने त्याचं अभिनंदन करतो. त्यांना इंट्रोडक्शन करून देत, तुझं पूर्ण नाव सांग.
नमस्कार, माझं नाव राज संजय रंबा. माझं शिक्षण bachelor's degree in mechanical engineering झालेलं आहे आणि मी सध्या अंधेरी अंधेरी पूर्व सीप्समध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. राहायला आम्ही कल्याणमध्ये आणि आमचं मूळ गाव बाणकोट वेशवी.
धन्यवाद.
कोळीवाडा.
पुढे तो चुकायचं नाही, कोळीवाडा महत्वाचा आहे आपला.
पहिली वेळ आहे.
बरं, त्याच्यानंतर मी जुईलाही निमंत्रित करतो इकडे, तिनेही पुढे यायचं आहे. आप्तेष्ट सर्वजण उपस्थित आहेत, त्यांना तुझं इंट्रोडक्शन करून दे.
अ, नमस्कार, माझं नाव जुईली राजेंद्र रंभा. अ, आम्ही आग्राव गावचे आहोत आणि माझं शिक्षण इंटिरियर डिझायनिंग म्हणून झालं आहे आणि सध्या मी ट्रिपल I F T इन्स्टिट्यूटमध्ये ॲज अ फॅकल्टी म्हणून जॉब करते.
छान. आजच्या ह्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला तुझी मान्यता आहे. धन्यवाद. मंडळाच्या रीतिरिवाजानुसार आपण जो हाचा कार्यक्रम चहा पाण्याचा झालेला आहे त्याचा गोडधोड म्हणजे स्वीट जर काय आणलेलं असेल ते आपण देऊन हा आजचा जो चहा पाण्याचा कार्यक्रम आहे तो आपण साजरा करूया. तत्पूर्वी मंडळाच्या वतीने मी आपल्याला एक विचार एक माहिती देतो की चहा पाण्याचा कार्यक्रम किंवा साखरपुडा चहा पाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर विदिन वर्षभरात हे लग्न कंप्लीट करायचं असतं. त्यामुळे हा यापुढील वर्षभरात हे वर्षभरात हे लग्न कसं पूर्ण करता येईल या संदर्भात आपण फोकस करावं. आणि आपण काही गोडधोड आणलेलं जर स्वीट असं आणलेलं असेल तर एकमेकांना आपण द्यायचं आहे.
पण त्यांना जर कोणाला बोलायचं असेल
हा, आपल्यापैकी कोणाला उपस्थितांपैकी कोणाला शुभेच्छा किंवा बोलायचं असेल तर त्यांनी बोलू शकता.
जुईलीचा चुलत भाऊ, मोठ्या मामाचा मुलगा, मामे भाऊ. तर मी सगळ्यांना दोघांनाही शुभेच्छा आणि आपल्याला जे ठरवायचं आहे ह्या वर्षभरात जे कार्यक्रम उरकायचे आहेत आपल्याला, त्याबद्दलच चर्चा करायची होती. तर आमचं असं मत आहे की ह्या वर्षभरात तर आपल्याला उरकायचं आहेच, पण दिवाळीच्या नंतर शक्यतो नोव्हेंबर महिन्यात जो जो काही मुहूर्त येईल त्या मुहूर्ताच्या नुसार आपण ते उरकून घेऊ. ते आपण दोघेही पार्टी जे ॲग्री करतील त्या हिशोबाने आपण करू. ही आमची सगळ्यांची एक मताने इच्छा आहे, ते आपण डिस्कस करू.
ठीक आहे.
दिवाळीच्या नंतर.
राज.
काय करतोस? स्नॅप.
इकडनं बरोबर दिसत नाही, क्रॉस दिसत. तर बघा नवरीला हे ओटीचं सामान आणलंय आणि ही माझी बहीण आहे, म्हणजे नवरदेवाची बहीण आहे, माझी मामी बहीण आहे. हाय फ्रेंड्स, तर आता ओटी भरायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. छान तोंड कसं दिसतं.
इथे पण बघ.
त्यासाठी करतात सगळे, त्यासाठी सगळे करतात, तू त्यासाठी करतात. वेगळी असं कप कपल मिळतो ना तुला.
थांब घेते मी. हा? थांब जुई, काढ.
जी थांब थांबा जरा इकडे.
हा बरोबर. तसेच मी राजला पण विनंती करतो की त्यांनी जुईला फेडावरून आजच्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची, शोभा वाढवायची.
अख्खा अख्खा अरे अख्खा खायचंय. नाही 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 नाही, असं नाही करायचं.
श्री दत्तप्रसादी चंद्रोदय मंडळाच्या वतीने उपस्थित सर्वांच्या वतीने मी राज मी राज व जुई यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो. आता हा झाला वधूवरांचा कार्यक्रम. आता सगळे सोहळे तेवढेच महत्त्वाचे आहेत. मी धंबा कुटुंबियांकडून निकेत आणि त्याची पत्नी यांनाही निमंत्रण करतो की त्यांनीही पुढे यायचं आहे. आणि नागवा कुटुंबियांकडून कोण सगळे सोहळे निकेत काय वाजवला?
नाही, बस झालंय,
अरे एकच असतं फक्त धंबा कुटुंबीय. आता ते ताई बोलते म्हणून आपण करतो.
बस झालं.
इकडे इकडे इकडे
वहिनीचं अं, हिचं नाव काय?
समीक्षा.
काय रे, जा ना तू आणि भाऊजी.
बस बस, घेतो. हे घ्या, तुम्ही पण घ्या, थोडंसंच घ्या.
आता स्टार्ट करूया आपण. मग मी मागोमाग.
नाही पप्पा, नाही पप्पा, बोलवेल तो.
हा, चालेल, तसं बाहेरून.
हम्म जकास
निकेत ये तू.
वजनदार फॅमिली. नाही नाही, मी हे काढते ना छोटे.
इकडे
ते भाऊजी बोलतील मगाचपासून मला बाजूला करते नुसती.
अरे वहिनी तिकडे बघतात, त्यांच्या घरातले ना मोबाईल. हा चलो.
हम्म.
झालं का?
हा
झाला, असल्या लेडीज आहेत. <laughs>
बायकांनो सगळ्या.
हा थांबा थांबा. हा इकडे इकडे. हा झालाय, चला.
छोट्याला पण घ्यायचं ना.
दोघांनाच पाहिजे, पोराला घेत नाहीत. इकडे बघा. हा चला.
चला बघा इथे.
हाय फ्रेंड्स, हे माझे मामा आहेत, मोठे मोठे मामा आहेत आमचे.
इकडे बघा. झालं
हे गाईज, हे आमच्या मामीचे मोठे भाऊ आहेत. ही आमची मामी आहे, अलिबागचे आहेत ही फॅमिली सगळी.
मामी, वरती बघा इकडे.
हम्म.
याला घेऊन ये ना.
नाही, व्लॉग मध्ये नाही. हा.
त्याला सांग आता तुझा.
नाही नाही, फक्त असा हात लावून रे. इकडे इकडे. हा
वाजू नका.
हा.
आता फोटो घ्या.
हाय फ्रेंड्स, तर नवरीचं घर बघा, बेडरूम आहे हे. हा हॉल आहे त्यांचा, हे देवघर आहे. हे समीक्षा जरा डोकं खाली कर. हा हे देवघर आहे आणि असं काही ह्यांचं घर आहे.
काढू का? चला त्यांना जाऊ.
बाबा थोडा खा, नाही तर खाऊ नका.
काकूला महत्वाची आहे
नाही नाही, थोडासा नका खाऊ, थोडासा खा, थोडासा खा.
ती, महत्वाची आहे. मी नसलो होय होय, हा छोटा भाऊ तू वर इकडे इकडे पण पाहिजे. हे बघा काकी, काय नाही तोंडाला लावा.
ए बाबू पण असं ते हे कर ना.
तोंडाजवळ आहे, हा दाढीला लागलंय, हा म्हणून बोललो.
मामा मामा इकडे हे सिद्धी बाजूला होती.
हाय गाईज, तर बघा हे नवरीचं घर आहे, हे किचन आहे, हे नवरी मुलीचं घर आहे. हृदय मंडळाच्या बायका इकडे नाश्त्याला बसलेल्या आहेत आणि नवरी मुलीकडनं हा नाश्ता आहे सगळ्यांना. तर आजचा कार्यक्रमचा हा नाश्ता आहे बघा.
हो भेटले भेटले.
आणि ही बघा माझी बहीण कशी खाते आणि बोलते मी आजपासून डाईटवर आहे आणि खाते गुल्ली नाही. आई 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 कसं वाटतंय तुम्हाला? आणि ही बघा नवरी मुलीची बहीण आहे आणि ह्या मामी आहेत.
मामी ती पण बहीण आहे.
हा आणि ही पण बहीण आहे. बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे नाश्ता आहे आणि आम्ही सगळेजण नाश्ता करतोय.
हे ट्रे सध्या तिथंच ठेव दीदी, ट्रे तिथंच ठेव.
आणि समीक्षाला दाखवते, थांबा. नवरदेवाची बहीण आहे. जाम जाम खा गो बाय, जाम खा. हे बघा. हाय फ्रेंड्स, तर बघा हा आहे माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा श्री आणि हा आहे समीक्षाचा मुलगा आदी. आदी आदित्व आदित्व. आणि आदी बघा काय खातोय, जिलेबी. आणि ही माझी मुलगी स्पृहा.
नाही नाही, हा सारखं वरती
हाय गाईज, बघा खूप छान घर आहे यांचं.
बाहेर खेळायला जात नाही पण तो गच्चीवर.
आणि ही बघा आमची मावशी शुभांगी, शुभांगी गलांडे.
आणि ही ना ही आमच्या माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे अश्विनी देशमुख, अश्विनी विजय देशमुख. शुभांगी निकेत धंबा ही माझ्या भावाची बायको आहे. मोठे मामा आहेत ना त्यांची सून आहे. आणि ती माझी मावशी आहे कल्पना. हा तर ही माझी मावशी आहे कल्पना मेंदारकर. आणि ही माझी तीन नंबरची मावशी आहे. आणि ही मम्मी आमची माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि हे चित्रा धंबा ही आमची मामी आहे. <laughs> काय करतीये.
ही सुद्धा माझी लास्ट नंबर मावशी आहे, तर ती मालाडला राहते म्हणून तिला थोडं लेट झालं या कार्यक्रमाला यायला.
आता जी नवरी मुलगी आहे तर तिचं हे सगळं तिने असं किचन बनवलं आहे. ॲक्च्युली ती इन्स्टावरती असे व्हिडिओ बनवून टाकते. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये जेवणसुद्धा बनवून ती ते व्हिडिओज अपलोड करत असते आणि तिचे खरंच व्हिडिओ खूप छान असतात, म्हणून हे तिने असं किचन सेट केलेलं आहे पूर्ण. खूप छान आहे तिचं रूम, खरंच मस्त आहे. हे बघा खूप छान तिने बनवलं आहे तिचं रूम. इकडे बघा हर एक वस्तू आहे संसारातली. हे बघा
हाय गाईज, तर आम्ही पोचलोय कर्जत स्टेशनला.
कर्जत स्टेशनला नाही, आता कार्यक्रम आटपून आम्ही चाललोय घरी. तर आता आम्ही
ते आम्ही आता कर्जत स्टेशनला आहे आणि आता आम्ही कल्याणची ट्रेन पकडून आमच्या घरी जाणार.
हा तर आता आम्ही घरी चाललोय कल्याणवर, कर्जतवरनं. सगळा कार्यक्रम आटपलाय. आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स,
गाईज, माझ्या मम्मीच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
विसरू नका. ओके.